शेतकरी मित्रांनो, याच्यात आपण लावलाय मूग आणि आता मूग तोडायला आलाय. जवळजवळ अडीच ते पावणे तीन महिने झालेले आहेत. आता हा मूग खुडून घेतलाय. तर खुडायला आता माणसं सांगितलं होतं, तर खुडायचा कार्यक्रम आता आवरत आलाय. खुडल्याच्या नंतर आपण ह्या ज्या सऱ्या आहेत या सऱ्यांमधून आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने असं नांगरणार आहे. पाठीमागचे जे फणाचे दात आहेत ते वरती करून द्यायचे, स्टापलिंग आखडवून आणि पुढचेच दात लावायचे ते. तर त्याच्यामध्ये भर पण पडेल आणि जो तणाचा जो काही तण जे होते ते तण पण नांगरून जाईल. आणि आता याच्यानंतर आपल्याला पाणी सोडायचे. नमस्कार मित्रांनो, Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपल्याकडं या आहेत मुगाच्या शेंगा. मित्रांनो, तेवीस तीन दोन हजार पंचवीसला आपण हा मूग खुडला होता. आता तो आपल्याला उपनेरमध्ये आपण काढणार आहोत. मित्रांनो, आता हा आहे आपला याचा भुसा, मसुरीचा भुसा आहे हा. आणि मसुरीच्या भुशावरतीच आता आपण मुगाचा भुसा उडवणार आहे. तर काय अडचण नाही, कारण मसुरीचे दाणे काय याच्यात गेले नव्हते. आता मुगाचे पण जाणार नाहीत याची खात्री आपल्याला आले. आपण ट्रॅक्टरच्या पाच ते सात याच्या मीटर रिडिंगवरती आपण उपनेर चालवणार आहे. मित्रांनो, आता आपण मूग काढला, पण मुगाच्या नुसत्या शेंगा असल्यामुळं थोडीशी डाळ झाली. <laughs> तर मुगाची डाळ झाली. आपण शेंगा टाकल्या उपनेरमध्ये. आता काही मूग चांगल निघाला, एक टोकरी आपल्याला एवढा एक टोकरी मूग चांगल निघाला. पण थोडीशी जे इथून जो भुसा उचलून गेलता गोणीमध्ये त्याच्यामध्ये जास्त आपल्याला डाळ भेटली. ठीक का. आता डाळ काढायचा त्रास, डाळ बनवायचा त्रास वाचला असं म्हणा नाही का. हम्म.
तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसचा आपला हा मूग आहे आणि आपण तो कसा बनवला होता तो तुम्हाला सुरुवातीला मी दाखवलाच आहे. तर या पद्धतीनं आपला मूग आपल्याला मिळाला. जास्त घाई करायचं कारण होतं मित्रांनो, आता ढगाळ वातावरण झालं आहे, पाऊस पडायला सुरुवात झाली असं म्हणा नाही का, कारण आता पाडव्याचे दोन चार दिवस झाले पाडवा होऊन, पण आता ढगाळ वातावरण झालं आहे आणि थोडीशी जास्तच घाई केली आपण. हा मूग जर पाल्यासहित जर असता तर जास्त फुटला नसता, आता याच्यात जास्त फुटलेले. मुगाच्या शेंगा जर तोडायला असल्या तर आपल्याला त्या कुठूनच काढायला पाहिजेत, कारण उपनेरमध्ये जर टाकला तर त्याची डाळ होते. आता आपल्याला दिसलं नाही का, आणि भुशामध्ये काही गेलं नाही, तसं भुशामध्ये काही नुकसान नाही झालं, कारण भुशात गेलंच नाहीत, फक्त मुगाचे डाळीत रूपांतर झालं. आता मुगाची जर आपल्याला मुगाचे जर व्यवस्थापन जर करायचं असेल, दाणे काढायचा, तर ते डायरेक्ट झाडासहित मुगाच्या शेंगा आपल्या उपनेरमध्ये गेल्या पाहिजेत, म्हणजे आपल्याला व्यवस्थित मळून मिळेल. पण जर शेंगा तोडायला असतील तर उपनेरमध्ये काढू नका, डायरेक्ट डाळ बनते. <laughs>